तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो आपण या दोन्ही भरतीसाठी तयार केलेले आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच करून घ्या. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. तर प्रश्न पहिल्या क्रमांकाचा असा दिसून येतो की भारतातील पहिले जे आधार कार्ड आहे ते कोणत्या व्यक्तीचे बनलेले होते, कधी बनलेले होते, सर्व आपण कव्हर करूया. पहिले आधार कार्ड विचारलेले आहे तर प्रीती जाधव, कल्याण कर्वे, सारिका सुर्वे किंवा रंजना सोनवणे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. भारतातील पहिले जे आधार कार्ड आहे रंजना सोनवणे यांचे बनलेले होते. तो दिवस कोणता होता तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो होता किती, 29 सप्टेंबर 2010 या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो बनलेले होते, 29 सप्टेंबर 2010. ठीक आहे. तर ह्या ज्या व्यक्ती आहेत रंजना सोनवणे नंदुरबार या जिल्ह्यातील होतं. नंदुरबार जिल्ह्यातील एक गाव आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या नावाचं, जांभळी गावाचे एक नाव होतं. तर या व्यक्ती होत्या ज्या की पहिलं त्यांना जे आहे आधार कार्ड प्राप्त करण्यात आलेलं होतं. कोणाच्या उपस्थितीत देण्यात आलेलं होतं तर या ठिकाणी आहेत सोनिया गांधी आणि तात्काळ पंतप्रधान या ठिकाणी मनमोहन सिंग यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलेले होते. तर हा डेटा सर्व लक्षात घ्यायचा आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांना पुढे अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर MPSC ची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation 2025 batch. या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याकडून प्रिपरेशन करून घेणार आहेत, आपल्याला शिकवणार आहेत. या बॅचेसची प्राइस ओरिजिनली पाहिली तर 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999ला मिळत आहे. या 5,999 मध्ये 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला कूपन कोड दिसत आहे तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या, ही दुसरी बॅच आहे. ही बॅच आहे Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation batch. ही नवीन वर्णात्मक पॅटर्न 2025 नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. बॅचेसची ओरिजिनल किंमत जर पाहिली तर या ठिकाणी 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999 मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी जो कूपन कोड आहे आपला तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे मुख्य MPSC combine main group B 2024 साठी जे आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच आहे.
या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो जर ओरिजिनल किंमत पाहिली तर 3999 रुपये असलेली दिसून येते आणि या ठिकाणी ऑफर प्राइस आपल्याला या ठिकाणी 999 दिली जात आहे. यामध्येही कुपन कोड जर तुम्ही स्क्रीनवर जो दिसत आहे तो टाकसाल तर तुम्हाला जे आहे खूप सारा या ठिकाणी डिस्काउंट मिळले जाईल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे NAYAK MPSC combine exam 2025 foundation batch. या बॅचची ओरिजिनल प्राइस विद्यार्थ्यांनो पाहिली तर या ठिकाणी 5999 आहे, पण सध्या 2999 मध्ये ही मिळत आहे. जरी यामध्ये देखील तुम्हाला आपल्याला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, कुपन कोड नक्कीच इस्तेमाल करायचा आहे आपल्या सर्वांनी. त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे शेवटची, मुख्य MPSC Rajyaseva main batch 2024 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची किंमत जी आहे 3999 या ठिकाणी दिसून येते. जर यामध्ये ऑफर प्राइस आपण पाहिली तर 999 फक्त आणि फक्त आहे. कुपन कोड यामध्ये देखील तुम्ही एनरोल करता वेळेस जर टाकला आपला जो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला यामध्येही खूप सारा डिस्काउंट मिळून जाईल. या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपण नक्कीच या बॅचेसमध्ये जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी एनरोल करायचा आहे. तर बॅचेसमध्ये सर्वांनी नक्कीच एनरोल करायचं आहे. तुमच्या हायली सक्सेससाठी विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचे आहे, कारण एका एका विषयामध्ये प्रत्येक विषयामध्ये विद्यार्थ्यांना 5-5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवणार आहे. त्या कारणास्तव नक्कीच एनरोल करायचा आहे. चला मग पुढचा प्रश्न घेऊया या ठिकाणी कोणता आहे तो. प्रश्न दुसरा असा आहे, नील क्रांती कशाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. नील क्रांती आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कासव, मासे, ससे किंवा केकडे. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, म्हणजेच मासे उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी जे आहे नील क्रांती झालेली होती हे लक्षात येते. कवर करूया प्रश्न तिसरा, लू हे वारे कशा प्रकारचे वारे असते ते विचारलेलं आहे. वाऱ्याचा प्रकार आहे हा लू हा वाऱ्याचा, ठीक आहे. उष्ण व कोरडे, समुद्र वारे, थंड वारे किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, लू वारे उष्ण व कोरडे असते. हे विद्यार्थ्यांनो आपले उत्तर भारतमध्ये वाहते. लू वारे काय असते विद्यार्थ्यांनो, एक खूप तेज असते आणि धूल मिट्टी सोबत जे आहे ते वारे वाहत असते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा, जो की आहे बफर राष्ट्र म्हणून जगातील कोणत्या देशाला ओळखले जाते ते विचारलेलं आहे. बफर राष्ट्र म्हणून श्रीलंका, नेपाळ, तायवान किंवा स्वीडन. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. नेपाळला जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बफर राष्ट्र असे संबोधले जाते. कवर करूया प्रश्न पाचवा, मॅग्नेशियम सल्फेटला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा संबोधले जाते ते विचारलेलं आहे. Magnesium sulphate, Epsom salt, gypsum salt, copper salt किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच इप्सम सॉल्ट असे जे आहे मॅग्नेशियम सल्फेटला म्हटले जात असते.
प्रश्न सहावा की नेपाळ या देशाला कोणत्या दोन देशाचे जे बफर राष्ट्र आहे ते म्हटले जाते ते विचारलेलं आहे. कोणत्या दोन देशादरम्यानचे बफर राष्ट्र म्हणतात? भारत चीन, भारत पाकिस्तान, भारत जर्मनी किंवा या ठिकाणी भारत इटली. ऑप्शन्स क्रमांक 1 भारत व चीन या दोन देशादरम्यानचे जे बफर राष्ट्र आहे ते नेपाळला संबोधले जाते. प्रश्न सातवा की महिलांना मतदानाचा अधिकार देणारे भारतातील पहिले संस्थान कोणते ठरलेले आहे ते विचारलेलं आहे. महिलांना मतदानाचा अधिकार देणारे सांगली, बडोदा, मुंबई किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. बडोदा संस्थान हे महिलांना मतदान अधिकार देणारे पहिले संस्थान ठरलेले आहे. प्रश्न आठवा, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचे आहे? कोणते आत्मचरित्र? माझे सत्याचे प्रयोग. तर महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, महात्मा गांधी यांचे माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालय उपस्थित नाही ते विचारलेलं आहे. कोणते ठिकाण आहे ज्या ठिकाणी उच्च न्यायालय उपस्थित नाही? मिझोरम, गोवा, अरुणाचल प्रदेश किंवा वरीलपैकी सर्व. तर नॉर्मलचा प्रश्न आहे. वरीलपैकी सर्व म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, अरुणाचल प्रदेश, गोवा तसेच मिझोरम या तिन्ही राज्यामध्ये जे आहे उच्च न्यायालय उपस्थित नाही, यांना इतरांचे उच्च न्यायालय देण्यात आलेले आहे. जर पाहिलं की मिझोरमला कोणाचे आहे विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी गुवाहाटी उच्च न्यायालय आहे. गोव्याला कोणते आहे विद्यार्थ्यांनो, तर आपले महाराष्ट्र राज्याचे उच्च न्यायालय आहे. अरुणाचल प्रदेश राज्याला पाहिलं तर गुवाहाटी उच्च न्यायालय आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयामध्ये सर्वात जास्त जे आहे विद्यार्थ्यांनो राज्य देण्यात आलेली आहे, अधिकार क्षेत्र सर्वात जास्त आहे. तर प्रश्न दहावा असा, आकाशाशी जडले नाते या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. पुस्तकाचं नाव आकाशाशी जडले नाते आहे हे आहे. जयंत नारळीकर, अरुणा रॉय, रामचंद्र गुहा किंवा नरेंद्र दाभोळकर. ऑप्शन्स क्रमांक 1 जयंत नारळीकर यांनी जे आहे आकाशाशी जडले नाते या पुस्तकाचे लेखक व्यक्ती आहेत हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 11व्या क्रमांकाचा. पूर्वेकडील ऑक्सफर्ड असे खालीलपैकी कोणत्या शहरास म्हणतात ते विचारलेलं. पूर्वेकडील ऑक्सफर्ड असे तर पुणे, ठाणे, बीड किंवा मुंबई. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच पुणेला जे आहे पूर्वेकडील ऑक्सफर्ड असे संबोधले जाते हे कळते. कव्हर करूया प्रश्न 12वा. लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य असतात ते विचारलेलं आहे. लोकसभा तसेच राज्यसभेतील मिळून या ठिकाणी महाराष्ट्रातून किती असतात? 68, 47, 48 किंवा 67. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य आहे. 67 सदस्य या ठिकाणी लोकसभा तसेच राज्यसभेचे मिळून महाराष्ट्रातील असतात. आता लोकसभेमध्ये एकूण सदस्य किती असतात विद्यार्थ्यांनो? 552 असलेले लक्षात येते. यापैकी विद्यार्थ्यांनो जे आहे राज्याचे प्रतिनिधित्व करणारे किती असतात? तर या ठिकाणी 530 सदस्य जे आहे हे राज्याचे प्रतिनिधित्व करत असतात. यापैकी 20 सदस्य जे आहेत विद्यार्थ्यांनो ते काय असतात, ते या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व करणारे असलेले लक्षात येतात आणि यापैकी 2 जे आहे विद्यार्थ्यांनो ते अँग्लो इंडियन सदस्य असतात हे लक्षात येते. आता राज्यसभेमध्ये किती असतात सर? एकूण सदस्य पाहिले राज्यसभेमध्ये तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 200 या ठिकाणी 50 एवढे असलेले लक्षात येतात. यापैकी 38 सदस्य जे आहे, 238 सदस्य जे आहे विद्यार्थ्यांनो राज्य व केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व करणारे असतात. 12 सदस्याची जी नियुक्ती आहे राष्ट्रपती करत असतो, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचा डेटा आहे. ठीक आहे, कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे 13व्या क्रमांकाचा. न्यूटनने गतिविषयक एकूण किती सिद्धांत मांडलेले आहेत ते विचारलेलं आहे. न्यूटनने गतिविषयक सिद्धांत मांडलेले आहेत सर्वांना माहित आहे, पण किती मांडलेले आहेत? 3, 1, 2 किंवा 4. तर न्यूटनने विचारलेले म्हणलं तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 3 गतिविषयक सिद्धांत मांडलेले लक्षात येतात. प्रश्न 14वा की कॅल्सिफेरॉल हे कोणत्या व्हिटॅमिनचे रासायनिक नाव आहे ते विचारलेलं आहे. कोणते व्हिटॅमिन आहे ज्याचे की कॅल्सिफेरॉल एक रासायनिक नाव आहे? व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन क, व्हिटॅमिन ब किंवा व्हिटॅमिन ड. ऑप्शन्स क्रमांक 4 व्हिटॅमिन डी जे आहे याचे कॅल्सिफेरॉल हे एक रासायनिक नाव आहे हे लक्षात येते. प्रश्न 15वा की गांडूळ हा जो प्राणी आहे कोणत्या संघात मोडतो ते विचारलेलं आहे. प्राण्याचं नाव गांडूळ हा प्राणी मॉलुस्का संघामध्ये, सिलेंट्रेटा संघामध्ये, वरील दोन्ही किंवा ॲनिलिडा. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. ॲनिलिडा या संघामध्ये जे आहे गांडूळ हा प्राणी मोडतो लक्षात येते. कवर करूया प्रश्न 16वा. खालीलपैकी कोणत्या घटकामुळे ताक हे आंबट चवीचे होते? कोणत्या आम्लाचा समावेश असतो त्यामध्ये, त्या ज्या कारणास्तव ताक हे आंबट लागत असते? Citric acid, lactic acid, acetic acid किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच लॅक्टिक ॲसिडचा समावेश असल्या कारणास्तव ताक हे जे असते, चुकला पर्याय, शब्द चुकलेला आहे माफ करा, पण ताक जे आहे ते आंबट बनत असते लॅक्टिक ॲसिडमुळे. खालीलपैकी कोणता जीव उष्ण रक्त नसलेला जीव आहे ते विचारलेलं आहे. उष्ण रक्त नसलेला जीव कोणता आहे? तर मगर जीव, हा ठीक आहे, मगर, मानव, गाय किंवा कोकिळ. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 1. मगर जो आहे उष्ण रक्त नसलेला या ठिकाणी असलेला जीव जो आहे लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 18वा. तुरळक हे गरम पाण्याचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. तुरळक हे गरम पाण्याचे झऱ्याचे ठिकाण आहे हे कळते आपल्याला प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो. कोणत्या जिल्ह्यात येते ठिकाण? रायगड, रत्नागिरी, जालना किंवा सातारा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये तुरळक हे जे आहे गरम पाण्याचे ठिकाण आहे.
प्रश्न 19वा, भारतामध्ये भारतामध्ये पहिले वृत्तपत्र जे आहे कोणते सुरू करण्यात आले होते ते विचारलेले आहे. पहिले वृत्तपत्र भारतातील जनता, दर्पण, केसरी किंवा बेंगॉल गॅझेट. ऑप्शन्स क्रमांक 4 बेंगॉल गॅझेट हे विद्यार्थ्यांनो जे आहे भारतातील पहिले एक वृत्तपत्र आहे जे की कोणत्या भाषेत होते? इंग्लिश भाषेतील एक वृत्तपत्र होते. इंग्लिश भाषेतील 1780ला हे सुरू झालेले होते आणि 1782ला जे आहे हे बंद पडलेले होते. 1780मध्ये कुठून सुरुवात करण्यात आलेली होती? तर ठिकाण आहे कोलकाता या ठिकाणाहून सुरुवात करण्यात आलेली होती. कोणी केलेली होती? तर व्यक्ती आहेत जेम्स हिकी. जेम्स हिकी यांनी सुरुवात केलेली होती या वृत्तपत्राची. हा सर्व डेटा लक्षात घ्या, महत्त्वाचा आहे. बेंगॉल गॅझेट हे भारतातील पहिले वृत्तपत्र असल्या कारणास्तव. तर प्रश्न 20वा कवर करूया. स्विस व्हॅलीकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जात असते? स्विस व्हॅलीकडे वाहणाऱ्या, तर पोहेन, सोहेल किंवा या ठिकाणी कोहेल. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, पोहेन असे स्विस व्हॅलीकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना संबोधले जात असते, हे लक्षात येते. प्रश्न 21वा असा आहे, भगवान महावीर हे जैन धर्मियांचे कितवे तीर्थकार होते ते विचारलेलं आहे. भगवान महावीर जैन धर्मियांचे तीर्थकार होते हे सर्वांनाच माहित आहे, पण कितवे होते सांगायचं आहे. 20वे, 24वे, 18वे किंवा 26वे. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. भगवान महावीर हे जैन धर्मियांचे 24वे जे आहे तीर्थकार असलेले लक्षात येतात. तर घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न 22वा की काँग्रेसमध्ये कोणत्या गटाचा समावेश होता ते विचारलेलं आहे. काँग्रेसमध्ये कोणते कोणते गट समाविष्ट होते? ऑप्शन्समध्ये जहाल, मवाळ किंवा भरील नाही किंवा शेतकरी. ऑप्शन्स क्रमांक 3 मवाळ तसेच जहाल हे दोन जे गट आहेत त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये होते हे लक्षात येते. प्रश्न 23वा, सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती परिशिष्टांचा समावेश आहे? परिशिष्ट किती आहेत भारतीय संविधानामध्ये? उत्तर येत असेल तुम्हाला तर 10, 12, 9 किंवा 8. तर एकूण सध्या जे आहे विद्यार्थ्यांनो 12 परिशिष्टे जे आहे समाविष्ट असलेले लक्षात येतात राज्यघटनेमध्ये. कव्हर करूया पुढचा प्रश्न. दर्पण हे वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो विचारलेलं आहे की कोणत्या दिवशी प्रकाशित करण्यात येत असे, ते दिवस कोणता होता ज्या दिवशी दर्पण वृत्तपत्र प्रकाशित होत असे? तर शनिवार, रविवार, शनिवार, मंगळवार किंवा शुक्रवार. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4, शुक्रवारी या दिवशी जे आहे दर्पण वृत्तपत्र प्रकाशित केले जात असे. दर्पण वृत्तपत्र 1832ला सुरू करण्यात आलेले होते. कोणी केलेले होते? तर या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले होते. जांभेकर यांनी सुरू केलेले होते दर्पण हे वृत्तपत्र. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न आहे 24वा या ठिकाणी, प्रश्न 25वा असा आहे, साने गुरुजी यांना अमृतपुत्र कोणी म्हटलेले होते? आता साने गुरुजी यांना अमृतपुत्र कोणीतरी म्हटले होते, प्रश्नामध्येच आपल्याला कळत आहे, पण कोणी म्हटलेले होते? तर महात्मा फुले, पंडित नेहरू, विनोबा भावे किंवा महात्मा गांधी. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. विनोबा भावे यांना साने गुरुजी यांनी अमृतपुत्र असे संबोधले होते. प्रश्न 26वा कव्हर करूया. दामिनी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दामिनी नाही, तामिनी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, वर्धा, बीड किंवा धुळे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. तामिनी अभयारण्य पुणे या जिल्ह्यामध्ये असलेले लक्षात येते. प्रश्न 27वा की इंग्लंडला जाऊन आर्थिक परिस्थितीविषयी वेल्बी कमिशन पुढे साक्ष कोणी दिलेली होती ते विचारलेलं आहे. इंग्लंडला जाऊन आर्थिक परिस्थितीची जी आहे विद्यार्थ्यांनो साक्ष वेल्बी कमिशन पुढे कोणी दिलेली होती हे आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आहेत महात्मा गांधी, पंडित नेहरू, गोपाळ कृष्ण गोखले किंवा या ठिकाणी विनोबा भावे. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर. एक वेळेस थांबा, आपण चेक करूया, थोडासा कन्फर्म करूया, कारण कन्फर्म करणं थोडंसं गरजेचं आहे. हां, चला या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. गोपाळ कृष्ण गोखले यांनी जे आहे साक्ष दिलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न पुढचा जो की आहे 28वा. स्वच्छ जलचर माशाचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? स्वच्छ जलचर माशाचे उत्पादन करणारे हिमाचल प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल किंवा यापैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. या ठिकाणी स्वच्छ जलचर माशाचे सर्वाधिक उत्पन्न करणारे राज्य पश्चिम बंगाल हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न पुढचा जो की 29वा आहे. गौताळा अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं लक्षात येते. अभयारण्याचं नाव गौताळा अभयारण्य आहे. अमरावती, पुणे, ठाणे किंवा या ठिकाणी औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे गौताळा अभयारण्य स्थित असलेले लक्षात येते. प्रश्न 30वा की सार्क संघटनेची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती आहे? अधिकृत भाषा विचारलेली आहे सार्क संघटनेची. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे इंग्रजी, हिंदी, नेपाळी किंवा या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 दिलेला नाही, माफ करा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1 म्हणजेच इंग्रजी भाषा ही सार्क संघटनेची एक अधिकृत भाषा असलेली लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आहे. आपण MPSCची तयारी करत आहात तर MPSC मध्ये विद्यार्थ्यांनो प्रत्येक विषयामध्ये टॉपचे कमीत कमी प्रत्येक विषयामध्ये 5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी टीचर आपल्याला शिकवणार आहेत. तुमच्या MPSC मध्ये जीवनामध्ये सक्सेस होण्यासाठी विद्यार्थ्यांनो. तर तुम्ही जर इच्छुक असाल MPSC join करण्या, MPSCचे बॅचेस जॉईन करण्यासाठी, तर आपण या सुपर क्लासचा डिस्क्रिप्शन चेक करू शकता. डिस्क्रिप्शन आपल्याला समजत नसेल तर जो सुपर क्लास तुम्ही पाहता आहात त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल आणि या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो MPSC विषयी बनवण्यात आलेल्या मिळून जाईल. एनरोल करते वेळेस 1000 रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळवायचे असेल तर EGA 1000 हा coupon code आपल्याला नक्कीच टाकायचा आहे. कोणतीही बॅच कितीही रुपयाची असू शकते, पण तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट हा कोड टाकल्याच्या नंतर मिळू शकतो. तर नक्कीच, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सुपर क्लासला एक लाईक तर नक्कीच करायचं आहे आणि लाईक केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुम्हाला तेव्हाच मिळतील जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.